बदलापुरातील घटनेनंतर मविआची आता रणनीती ठरणार आहे. मविआच्या बैठकीमध्ये महिला सुरक्षेवरती चर्चा होणार आहे. महायुती सरकारच्या कारभारावरती नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. मविआच्या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात देखील बुधवारी चर्चा होणार आहे. दरम्यान बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात बुधवारी चर्चा नाहीये, मात्र बदलापूर घटनेसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण पाहतोय मविआच्या बैठकीमध्ये महिला सुरक्षेवरती चर्चा होणार आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच ब्रिजेश, पाहायचं झालं तर आपण महाविकास आघाडीची आज जागा वाटपावर ज्या चर्चा होणार होती, मात्र जे बदलापूरमध्ये दोन जे लहान मुलींवर जो अत्याचार झाल्यानंतर आता महाविकास आघाडीची जी चर्चा आहे त्यांनी रद्द करून आपण पाहू शकतो. तीच चर्चा जी आहे महायुतीची महायुतीची जी महायुतीचे जे कारोबार चालू आहे याबद्दल आता जो पुढील पाऊल आता महाविकास आघाडी काय निर्णय घेते ते सुद्धा पाहणे गरजेचं. पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो राज्यातील महिला सुरक्षेचा जो जो प्रश्न आहे तो कुठेतरी उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कायदा व सुव्यवस्था याचं कुठेतरी आता हे भान राहिलेलं नाही, हे सुद्धा असे आरोप आता महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते करतात. आपण एकंदरीत पाहायचं झालं तर महायुतीच्या सरकारच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करत आज ही जी चर्चा आहे महाविकास आघाडीने रद्द केलेली. एकंदरीत आज ब्रिजेश पाहिलं तर आपण या प्रकरणी महाविकास आघाडी आज काय भूमिका ठरवते आणि कशा प्रकारे आंदोलन करते हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदी त्यानंतर या बैठकीनंतर आता मविआची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.